तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Wardha जिल्ह्यातील सेवाग्राम ग्रामपंचायतीच्या वतीने हनुमान मंदिर पासून सिमेंट रोडचे काम चालू आहे, परंतु सदर काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या कामासाठी माती मिश्रित वाळू मिश्रण करण्यात येत असून नियमानुसार या रोडचे काम होत नसल्याचा आरोप युवा नेता मिनाज शेख यांनी केला आहे. दरम्यान या आरोपानंतर अभियंत्यांनी भेट देऊन या कामाची पाहणी केली असून कंत्राटदारांविरुद्ध काय कारवाई होते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.
चालू आहे वालं.
तर गावाचा पूर्ण जास्त वापरत आहे, रेती काही वापरत नाही.
हं.
रेती नाही भेटते तर काम बंद करायला पाहिजे.
काम बंद करायला पाहिजे.
हो, आणि का आपल्या मतानं काही पण करायचं ते वाले लोकांना काही म्हणजे बोलत नाही, काही नाही.
हां.
काही सहमती घेत नाही आहे.
इथे उधार नाही आहे, काही नाही. हे पूर्ण पाणी मंदिरात जाईल जर इथं पाणी जर जमा होईल तर.
पाणी ते सेकंदावर बनते.
याची तक्रार वगैरे केली का?
हा, तक्रार वगैरे केली आम्ही, त्यांना म्हटलं आहे,
तक्रार केली आहे, ते म्हणते करतो करतो करतो, पण करत काहीच नाही आहे.
हां.
पण काहीच करत नाही ते वाले.
जे काम आहे तेच करत आहे.
आणि.